नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
आला आमच्यात. अरे बघताय काय? कैद करा युवराजांना, टाका काढण्या मुसक्या आवळा ह्यांच्या.
कैद तर आता होणारच हाय.
<laughs> शंभूराजे, आता तुमचा खेळ संपला. <laughs>
आनंदराव, उपाजी, कैद करा या गद्दारासनी.
काय करताय काय सगळं लष्कर?
जेरबंद काढण्या टाका यांच्या हातापायात. अनाजी पंत, अव कुणासनी फितवत होता? ह्या हंबीरराव मोहित्यासनी? अरे कुणावर वार काढायचा आणि कुणाचा वार अडवायचा हे शिवाजी महाराजांच्या तालमीत शिकलोय म्या. अरे ज्या डोईवर छत्र धरायचं त्या डोईवर हत्यार धराया सांगताय वैर शेमण्यानं. हे मोहित्याचं इमान हाय, मोहित्याचं. स्वामींच्या ठाई आमासनी आमचं शंभूराजा हाय ती, त्यासनी घेराया आलायसा वैर. ह्यो हंबीर खंबीर हाय माझा राजा जपाया. शंभूराज, आता ही दस्त केलेली जोखीम तेवढी घ्या ताब्यात.
अनाजी पंत, आमच्या साऱ्या उमेदीवर जळजळीत निखारे ठेवले तुम्ही. किल्लेदार, आम्ही तर खोळंबलोय तुमच्या इमानदारीची बक्षिसी देण्याकरता. आणि मोरोपंत, तुम्ही सुद्धा आम्हाला कैद करण्यासाठी आलात.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत शांत निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.